हॅलो, नमस्कार. कसे का आहात? Good morning. काय चालू आहे मग? जीवन, माणसाचं जीवन काय आहे हो? जीवन हे कसं आहे? क्षणभंगूर आहे. क्षणभंगूर जीवनामध्ये आपल्याला किती गर्व, किती हंतावा, किती मीपणा. आपण काय करतो माहिती आहे का? एवढे गर्वानं टच भरलेले आहोत. आपल्यामध्ये इगो एवढा आलेला आहे की जर आपण आपलं कोणासोबत जर थोडंसं जरी भांडण झालं तर आपण काय म्हणतो, मी का बोलू आधी, मी नाही बोलणार, पुढची व्यक्ती बोलली पाहिजे असं म्हणतो. का म्हणतो? कारण आपल्यामध्ये इगो आहे. पण आपलं जीवन असं आहे की पाण्याच्या बुडबुड्यापेक्षा बी अर्जंट. आपल्याला आपला शेवट माहिती नाही. आपण काय, कसं, कुठं राहतो, कुठं आहोत, कुठं आणि पुढं जाणार कुठं, हे आपल्याला माहीत आहे का? अजिबात माहीत नाही. पण आपण फक्त गर्व हंताव्यामध्ये आहोत. मी मोठा आहे, माझ्याकडं प्रॉपर्टी आहे, मी कोणीतरी मोठ्या पदाला आहे, असा हा गर्व आहे. पण गर्व करण्याआधी आपण एक समज घेतली पाहिजे की आपलं जीवनच क्षणभंगूर आहे. आपल्या जीवनाची घडीच आपल्याला माहीत नाही. आपण कुठं, कसं, कधी आपला अंत आहे माहीत आहे का? माहिती नाही. तरी पण आपण असे वागतो. कारणच त्याचं एक आहे की आपल्यापाशी युगो आहे, युगो. आणि तो युगो अजिबात केला नाही पाहिजे. कारण का माहीत आहे का? तर आपण अशी उदाहरणं खूप बघितलेले आहेत की त्यांचा शेवट जिथं लिहिलेला आहे, शेवटची जी घडी आहे, आपला जे अंत असतो तो त्याच ठिकाणी होतो. हे तुम्हाला माहिती आहे का? सांगा बरं तुम्ही. कारण ज्या वेळेस आपला अंत ज्या गावात, ज्या तालुक्यात, ज्या जिल्ह्यात, ज्या ठिकाणाला असतं, नियती आपल्याला तिथं घेऊनच जाते आणि तिथं आपला अंत होतो. मग कशाला करायचं सांगा तुम्ही? कशाला हेवे देवे करायचे, कशाला भांडण करायचं? एवढूशा धुऱ्यासाठी भावाभावाचे भांडणं, एवढूशा कशासाठी, कशासाठी आपण भांडणं करतो? शेजाऱ्याचे शेजाऱ्यासोबत जुळायला तयार नाही, शेजाऱ्याचं शेजाऱ्यासोबत भांडण होतं. पण कशासाठी भांडण करायचं सांगा ना? भांडण करून फायदा आहे का? नाही. तर आपण सुखाचे पाखरं आहोत. पाखरं कसे असतात बघा, एका फांदीवर बसतात आणि ते एवढे आनंदानं, एवढे त्यांचा कळप असतो, त्या कळपातून ते एकाही पक्षाला बाजूला जाऊ देत नाहीत. आणि जर विसरला असेल पक्षी तर ते पक्षी तिथंच राहून जातो. म्हणून ते काय करतात माहीत आहे का? उडताना एकत्र उडतात आणि खाली झाडावर येताना पण एकत्र येतात. कारण ते कळपाच्या बाजूला एकाही पक्षाला सोडून जात नाहीत. ते मुके प्राणी आहेत, तर त्यांना समजते की आपण एकोपा राहिला पाहिजे, एकीनं राहिलं पाहिजे. आपण तर मनुष्य प्राणी आहोत, आपल्याला तर बुद्धी नावाचा प्रकार आहे, तरी पण आपण सगळे गर्व हंताव्यामध्ये आहोत की मी बडा तू बडा, पण बडं कोणी आहे का हो? कोणीच नाही. ज्या त्या ठिकाणी सगळेजण बडेच आहेत. मग पण आपण त्यामुळं काय करायचं आहे माहीत आहे का? आजूबाजूच्याशी प्रेमानं वागायचं आहे, शेजाऱ्या पाजाऱ्याशी, गल्ली मोहल्ल्यातल्या लोकांसोबत चांगलं वागायचं आहे आणि नातेवाईकासोबत पण चांगलं वागायचं आहे. 4 दिवसाची जिंदगानी आहे ही आणि या 4 दिवसाच्या जिंदगानीमध्ये आपण काय करायचं आहे माहीत आहे? सुखानं राहायचं आहे, सुखानं. आणि सुखानं राहण्यासाठी या 4 दिवसाच्या जिंदगानीसाठी आपण काय केलं पाहिजे माहीत आहे? की आपला शेवटाची आठवण ठेवली पाहिजे. सतत आपल्याला जर शेवटच्या क्षणाची आठवण असेल तर आपण काय करतो माहीत आहे? की चांगलं जगायला बघतो, चांगलं जगतो. म्हणजे आपल्याला असं माहीत होते की आपला शेवट एक दिवस होणार आहे आणि आलेल्या मनुष्याला प्रत्येकाला एक दिवस जायचं आहे. मग प्रेमानं वागण्यामध्ये काय न्यायचं आहे सांगा? प्रेमानं एकमेकासोबत वागायला काही द्यायचं आहे का हो? काहीच नाही. फक्त एकमेकाला द्यायचं आहे जीव, जिव्हाळा, प्रेम आणि आपुलकी आणि एकमेकाला विचारपूस करायची आहे हो. काय करावं लागणार आहे विचारपूस करण्यासाठी? पैसे लागणार आहेत का? नाही. विचारपूस करण्यासाठी फक्त लागणार आहे ते 2 मिनिटाचा आपला वेळ. एखाद्या व्यक्तीला जर आपण लई दिवस झालं फोन केला नाही, त्या व्यक्तीला जर आपण विचारलं काय चाललंय, कसे का आहात, बरे आहात का, मग तब्येत कशी आहे, असं जर आपण एखाद्या व्यक्तीला फोन केला आणि विचारलं तर किती बरं वाटेल हो, किती चांगलं वाटेल की त्या व्यक्तीला असं वाटेल की खरंच माझं कोणीतरी आहे, माझा नातेवाईक कोणीतरी आहे, माझी मित्रमैत्रीण कोणीतरी आहे की माझी विचारपूस करत आहे. आणि त्याच्यामधून काय होते माहीत आहे का? एकमेकाचे नातेसंबंध घट्ट होतात आणि प्रेमाची भावना वाढते. आणि एकमेकाला आज तुम्ही फोन केला, आज तुम्ही त्यांची तब्येत बिब्येत विचारली, त्यांचं कसं काय चालू आहे, अहो नुसता आधार द्या हो, पैसा अडका द्यायचा नाही कोणी कोणाला, नुसता धीरावा द्या. कोणाच्या घरी जर काही संकट असेल, सुखदुःख असेल तर एखादा आधार द्यायला, एखादा धीर द्यायला लागते काय सांगा की? काहीच लागत नाही. पण आपल्याला वेळ नाही. दुसरी गोष्ट, मी का फोन करू? तिसरी गोष्ट, मला काय करायचंय, मी सुखी आहे ना, माझ्या जीवनामध्ये माझं ठीक चाललंय ना, मग मला काय गरज आहे बाकी लोकांवर. पण तसं नसतं. आपण एक कॉल जर केला प्रेमाने, एक कॉल करून जर विचारलं की आपलं का तुमचं काय चालू आहे, तर ती व्यक्ती पुढच्या वेळेस आपल्याला कॉल करणार जरूर आणि आठवण ठेवून विचारणार, विचारपूस करणार. आणि हे होतं हो, मागच्या काळात ह्या सगळ्या गोष्टी होत्या. मागच्या काळात सगळ्या गोष्टी विचारपूस करून नातेसंबंध जपले जायचे. पण आता असं झालेलं आहे की नातेसंबंध जपायला कोणाला टाईमच नाही, कोणाला वेळच नाही हो नातेसंबंध जपायला. माझ्या चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईबर करायला विसरू नका, शेअर करा, कमेंट करा. पण असेच आपल्याला नवीन व्हिडिओ बघायचे आहेत. तुम्ही जर माझ्या चॅनलचे सभासद झालात तर खाली असते बघा, व्हिडिओच्या खाली सभासद जोडा म्हणून असते, चॅनलला सबस्क्रायबर करा म्हणून असे सबस्क्रायबर नाव असते. ते जर झाला तर मी टाकलेला व्हिडिओ प्रत्येक तुम्हाला व्हिडिओ दिसणार आहे. त्यामुळे चॅनल सबस्क्रायबर करा. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही एकमेकाला वेळ द्या, एकमेकाला माया जिव्हाळा लावा. आजकाल एक नेट पॅकचं एकदा जर बॅलन्स टाकलं तर डबल बॅलन्स टाकायची गरज आहे का हो? महिनाभर 28 दिवस फ्री आहे. मग का कचुराई करता एकमेकाला बोलण्याला? का मोठेपण बघता? का मी बडा म्हणता? एकमेकाला बोला, प्रेमाने विचारपूस करा, सुखादुःखात सामील व्हा आणि सुखादुःखात सामील होऊन एकमेकाचे सुखदुःख हलके करा. एकमेकाला बोला हो, फक्त बोला, धीर द्या. काळ खूप वाईट येत आहे. काळामध्ये आजकाल काय काय होत आहे, काय काय आपल्या डोळ्यासमोर आपल्या गोष्टी घडत आहेत. आपलाही अंत कधी आहे आपल्याला माहिती आहे का हो? नाही. करोनामध्ये एवढे लोक गेले, गुजरातच्या त्या विमान अपघातात एवढे लोक गेले, काय नेलं हो सोबत त्यांनी? काहीच नेलं नाही. फक्त आपण काय केलं माहीत आहे? आई आई हो असं झालं हो, फलानी गेले हो, बिस्तानी गेले हो. करोना तर ज्याचे त्याचे नातेवाईक भेटले नाही तो मेन कापडामध्ये पॅकिंग करून त्याला कोणी हात न लावता त्यांचा शेवट झाला आहे. मग कशाला कशाला युगो नका करू, प्रेमाने राहा, एकोप्याने राहा आणि प्रेमानं एकमेकासोबत आपलं जीवन काटा. नमस्कार, भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओ.